अर्णव खैरेच्या आत्महत्येनंतर भाजपा आक्रमक, ठाकरेंच्या सेनेविरोधात आंदोलन. लोकल ट्रेनमध्ये चढताना हिंदीत बोलला यावरून तुला मराठी बोलता येत नाही का, यावरून झालेल्या वादामुळे नैराश्यात गेलेल्या एकोणीस वर्षीय अर्णव खैरे याने काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली. मराठी प्रवाशांनीच मराठी मुलगा हिंदीत बोलला यामुळे त्याला मारहाण केली आणि त्यानंतर अर्णवने घरी येऊन आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले. मराठी अमराठी वादातून तरुणाने आत्महत्या केल्याने या घटनेचा निषेध करण्यासाठी भाजपा मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्या नेतृत्वात आज शनिवारी दिनांक बावीस नोव्हेंबर दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे सद्बुद्धी आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी अमित साटम यांच्यासह कार्यकर्त्यांनी दादरच्या शिवाजी पार्क येथील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन हे आंदोलन केले. तोंडाला काळी पट्टी लावून आंदोलन करण्यात आले असून यावेळी अमित साटम यांनी शिवसेना ठाकरे गटावर जोरदार निशाणा लावला आणि आंदोलनावेळी भाजपा मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि यावेळेस ते म्हणाले की अर्णव खैरे नावाचा एकोणीस वर्षांचा मराठी मुलगा याला रेल्वेमध्ये मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे त्याची मनस्थिती खच्चीकरण झाले. त्यानंतर त्याने घरी जाऊन आत्महत्या केली. त्यामुळे कुठेतरी भाषा प्रांत यांच्या आधारावर समाजात तेढ निर्माण करण्याचे राजकारण काही व्यक्ती आणि काही सामाजिक पक्ष करत आहेत. स्वतःचे संपलेले राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्यासाठी प्रक्षोभक अशा प्रकारची विधाने करण्यात येत आहेत. लोकांची माथी भडकवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत. त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला आहे की रेल्वेमध्ये अशा प्रकारच्या घटना होऊन मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. या अशा प्रकारचे राजकारण करणारे राजकीय पक्ष आणि राजकीय व्यक्ती यांना सद्बुद्धी मिळावी अशी आमची प्रार्थना आहे, असं म्हणत अमित साटम यांनी विरोधकांवर आणि विशेषतः ठाकरे गटावर निशाणा साधलेला आहे.
अर्णव खैरे नावाचा एकोणीस वर्षाचा मराठी युवक याला रेल्वेमध्ये मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे त्याचं त्याची मनस्थिती खच्ची झाली आणि त्यामुळे त्याने घरी जाऊन आत्महत्या केली. कुठेतरी भाषा, प्रांत याच्या आधारावरती समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण काही राजकीय व्यक्ती आणि काही राजकीय पक्ष करत आहेत. स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता प्रक्षोभक अशा प्रकारची विधानं करत आहेत. लोकांची माथी भडकवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत आणि याचाच एक परिणाम असा झालेला आहे की रेल्वेमध्ये अशा प्रकारची घटना होऊन मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. या अशा प्रकारचं राजकारण करणारे राजकीय पक्ष व राजकीय व्यक्ती यांना सद्बुद्धी मिळावी अशी आमची प्रार्थना आहे. आणि आज या ठिकाणी जे एक मराठी गीत आहे, माणसानी माणसाशी माणसासम वागणे, हीच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना.
भाषा, प्रांत याचा भेद विसरून सर्वांनी एकत्रपणे राहणे, एकत्रितपणे माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हे मराठीतलं गीत, मराठीचा कैवार घेणारे काही लोक यांनी हे गीत ऐकावं आणि या गीताचा अभ्यास करावा आणि या गीतापासून काहीतरी शिकावं अशी आमची इच्छा आहे. आणि या राजकीय पक्षांना व राजकीय व्यक्तींना सद्बुद्धी मिळावी आणि आपण केलेल्या कामाच्या आधारावरती, आपण केलेल्या विकासाच्या आधारावरती किंवा भविष्यामध्ये आम्ही मुंबईकरांना काय देणार आहोत याच्या आधारावरती राजकारण करावं, याच्या आधारावरती मतं मागावीत आणि अशा प्रकारे लोकांची माथी भडकवण्याचं काम करू नये. समाजामध्ये भाषा प्रांताच्या आधारावरती तेढ निर्माण करू नये. मुंबई शहराच्या सोशल फॅब्रिकला कुठेतरी धक्का पोहोचवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न कोणीतरी करताय, अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांचा आम्ही निषेध करतो. आणि आम्ही आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन बाळासाहेबांना ही प्रार्थना करणार आहोत की काही राजकीय पक्ष व काही राजकीय व्यक्तींना सद्बुद्धी मिळावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.